हायकोर्टाचा दणका, विशाल अगरवालचा जामीन फेटाळला. पुणे पोर्शे कार अपघात, मुलाचा बाप सतरा महिन्यांपासून तुरुंगात. शहरातील पुणे शहरातील गाजलेल्या पोर्शे अपघात प्रकरणातील आरोपी विशाल अगरवाल पुन्हा एकदा याचा जामीन फेटाळण्यात आलेला आहे. यामुळे विशाल अगरवालचा कोठडीतील मुक्काम आणखीन वाढलेला आहे. पुणे पोर्शे कार अपघातात दोघांचा मृत्यू झाला होता. मात्र या प्रकरणी आपल्या मुलाला वाचवण्यासाठी बांधकाम उद्योगपती असलेल्या विशाल अगरवालने वैद्यकीय अहवालात छेडछाड केल्याचं निदर्शनास आलं होतं. त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाने पुन्हा आरोपी विशाल अगरवालचा जामीन फेटाळलेला आहे. गेल्या सतरा महिन्यांपासून विशाल अगरवाल जेलमध्ये आहे. पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरणी अल्पवयीन तरुणाचे रक्ताचे नमुने बदलल्याप्रकरणी डॉक्टर अजय तावरेंचा जामीनसुद्धा न्यायालयाने फेटाळला आहे. एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी पुण्यातील कल्याणीनगर भागात एका भरधाव पोर्शे कारने दोन जणांचा जीव घेतला होता. संबंधित कार चालक हा अल्पवयीन असल्यामुळे त्याला बालन्याय मंडळात हजर करण्यात आलं होतं. मद्यप्राशन केलेल्या मुलाचे रक्ताचे नमुने बदलण्यासाठी कार चालक आरोपी मुलाचा बाप असलेल्या विशाल अगरवालने कारस्थान रचले. त्यामुळे एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी विशाल अगरवाल याला पुणे पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरमधून अटक केली. दरम्यान या प्रकरणी पोलिसांकडून गैरवर्तन, निष्काळजीपणा करण्यात आल्याचे समोर आले. तसेच आरोपीला मदत करण्याचा प्रयत्न पोलिसांकडून झाला. त्यामुळे या प्रकरणी येरवडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल जगदाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वनाथ तोडकरी यांना सेवेतून बडतर्फ करण्यात आले. अपघात प्रकरणात कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका ठेवत येरवडा पोलीस ठाण्यामध्ये दोन अधिकारी शासकीय सेवेतून बडतर्फ करण्यात आले आहेत. Bureau report, S B N Marathi, Pune.